आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्यम पोर्टलवर साडेपाच कोटी एमएसएमई अर्थात सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज दिली. ते लोकसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. ई श्रम पोर्टलवर तीस कोटी शेहेचाळीस लाख कामगारांची नोंदणी झाल्याचीही माहिती त्यांनी यावेळी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस डिसेंबर रोजी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमामध्ये देशातील आणि परदेशातील लोकांशी संवाद साधणार आहे. हा या रेडिओ कार्यक्रमाचा एकशे सतरावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार आणि सूचना टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य यावर पाठवू शकतात. तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ओपन फोरमवर आपलं मत सामायिक करू शकतात. येत्या भागासाठीच्या सूचना या महिन्याच्या सत्तावीस तारखेपर्यंत स्वीकारल्या जातील. विजय दिवस आज साजरा होतो आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या भारत पाक युद्धात भारतानं आजच्या दिवशी पाकिस्तानवर विजय मिळवत त्र्याण्णव हजाराहून अधिक पाकिस्तानी सैनिकांना युद्धबंद केलं होतं. त्यानंतर पाकिस्ताननं बिनशर्त शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धानंतरची ही सर्वात मोठी शरणागती ठरली होती. यानंतर पूर्व पाकिस्तान वेगळा होऊन बांगलादेशची निर्मिती झाली. या विजयाची आठवण म्हणून आज देशभरात सैन्य दलाच्या छावण्यांसह विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी आणि कर चोरीला प्रतिबंध करण्यासाठी करार झाले. तसंच श्रीलंकेच्या नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासंदर्भातले सामंजस्य करारही करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर हे करार करण्यात आले. नूतन भारत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, विदर्भ साहित्य संघ, नागपूर महानगरपालिका आणि शिक्षण विभाग नागपूर यां तसंच मराठी अभ्यास केंद्र मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या बारा ते चौदा जानेवारी दरम्यान राज्यस्तरीय मराठी भाषाप्रेमी शैक्षणिक साहित्य संमेलन कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात येणार आहे. या साहित्य संमेलनाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऑस्ट्रेलियात गॉबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारत तीनशे चौऱ्याण्णव धावांनी पिछाडीवर होता. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात केलेल्या चारशे पंचेचाळीस धावांना उत्तर देताना भारतानं चार गडी गमावत एक्कावन्न धावा केल्या. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करून या क्रीडा स्पर्धेचा समारोप करण्यात आला. सर्वाधिक पुरस्कार हे चंद्रपूर जिल्ह्यानं पटकावले असून दुसऱ्या क्रमांकावर गडचिरोली तर तिसऱ्या क्रमांकावर वर्धा जिल्हा राहिला. लवकरच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठाणे जिल्ह्यात होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.